नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एटी ब्लॉग्समध्ये.
तेल जास्त टाकला आहेस बाळक तू.
राहून दे चल, थोडा तेलूस हो आपण. AAGRI TREKKERS मधला हिरा हा जाम गोरा दिसतो रे.
हिरा कसा वाटला गेम आपला?
खूप छान वाटला. अजून अजून पोटात दुखायला.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एटी ब्लॉग्समध्ये. आणि आजचा व्हिडिओ बनवण्याचा तात्पर्य हेच आहे की आज आपल्या आशिष भाऊचा बर्थडे आहे. आणि आशिष भाऊचा बर्थडे असल्यामुळे तुम्हाला माहितीच आहे, आशिष भाऊचा बर्थडे असल्यावरती जरा आमचा धिंगाणा तर होणारच आहे. आणि आज आमच्या घरी पण कोण नाही, तर थोडे पार्टी वगैरे आमच्या घरीच होणार आहे. तर सूरज आणि मी तर रेडी झालो आहे. आता सूरज तुम्हाला दिसेलच मागे, अजून रेडी होतोय. तर आता आशिष भाऊसाठी एकदम स्पेशल असा केक घ्यायला चाललो आहे आम्ही. नयन आमचा वेट करतोय सागावला, तर आमच्या घरून तर जाऊ सागावला आणि मस्त केक बिक घेऊ आणि आशिष भाऊसाठी सरप्राईज असा जरा केक बिक जरा काहीतरी करू, जरा खुश झाला पाहिजे आशिष भाऊ. आशिष भाऊ आपल्याला पार्टी पण देणार आहे, देणार आहे का रे?
देणारे शेठ बिर्याणी सांगितले, चिकन सांगितले, भाकरी सांगितले. का
हा जाम बाबा जाम काय सांगितलंय आता आशिषने आपल्याला, तर बघू.
माहिती आहे का, मागच्या मागच्या वर्षी त्याच्या बर्थडेला आपण गोव्याला गेलेलो.
हो ना भाई, त्याच्या मागच्या वर्षी हे लोक मी नव्हतो गेलो,
भाईनी पाच हजार दिलेले आपल्याला, म्हणजे तू नव्हता आला.
हे नव्हतं मी नव्हतो गेलो, हे गोव्याला गेले होते मस्त त्याच्या बर्थडेला. तर दरवर्षी आशिषचा बर्थडे एकदम चांगला सेलिब्रेट करतो आणि यावर्षी पण आम्ही इथे आहे तर चांगला सेलिब्रेट करण्याचा प्रयत्न करू. तर आशिष भावा, या व्हिडिओ मार्फत तुला हॅपी बर्थडे, मजा कर.
माझ्याकडून पण हॅपी बर्थडे आशिष. आई आजच नवीन खरेदी केले पंचवीस हजाराची, तुम्हाला बघायला भेटेलच. तुम्हाला दाखवतो बघा पंचवीस हजाराची खरेदी.
मिरा माझा मिरा माझा
एवढा भाई पैसा येतो ना आपला, पैसा आपल्याला जाम येतो युट्यूबचा. महिन्याला पन्नास हजार रुपये येतात, बघू शकता.
कुठं दिसतं
डी जे आयचा कॅमेरा घेतला, ह्यो काय दिसतं ना भाई त्यांना, दिसेल ना? कमेंट करून सांगा नक्की दिसतं का नाही. तुम्ही फक्त आपले व्लॉग एन्जॉय करा, व्लॉग कसे असतात कसे नसतात ते सांगत जावा, आणि व्लॉग कसे बनवले पाहिजेत ते पण सांगत जावा. म्हणजे काय चुका होतात, कसले व्लॉग आम्ही टाकले पाहिजेत सांगत जावा, तसे तुम्हाला व्लॉग भेटत जातील ना रे सुनील.
सुनील, तुम्ही फक्त आम्हाला सांगा, आम्ही तुमच्यासाठी काय पण करू.
आता आपले नवीन नयनचं ऑफिस येईल आता इकडं. ही नयनसनची कंपनी,
ऑफिस नाही रे, नयनचा कारखाना आलाय.
नयनचा कारखाना नाही काय बोलू नको रे बा. यो व्हाईटवाली यो युनिलॅब, यो नवीन यांची कंपनी नयनची.
ह्यो नयनचा नवीन आहे वाटतं, ह्यो नयनचा नवीन.
नयनचा यामध्ये आता ऑफिस असेल आणि नयनची जुनी कंपनी. आणि इथं वरती खिडकी आहे ना, इथं नयनचा ऑफिस आहे.
नयन काय काम करतो काही आम्हाला काय माहीतच नाही, आणि किती काम करतो ते पण नाही माहीत. ते आयला जातो सकाळी सकाळी.
सर्वांना माहिती आहे नयन काय काम करतो काय नाही.
हम्म. तर गाईज आता आलोय घरी आणि पार्टीचा प्रिपरेशन चालू झालेलं आहे, तर बघू शकता. सूरज
नयन बाबा,
प्रिपरेशनचा बादशाह आलेला आहे इथं.
नयन भाऊ, तू चिकन चिकन ना खूप छान धुतो हा मस्त.
प्रिपरेशन तू प्रिपरेशन गाईज बनवायचा काम आमचा आहे, नयन भाऊचा काम बघा चिकन धुवायचा.
हॅलो हॅलो,
भांडी घासायचा हा नाही,
हम्म भांडी घासा. मी काही भांडी बिंडी नाही घासणार, मी सरळ निघून जाईन आज. शाना नको बनू.
टाइम आता
नैन्याला भांडी घासायला लागतील. नैन्याचा आज जन्म अधिकार आहे, तर भांडी घासायलाच लागेल तुला.
आता मग आई बापाच्या घरी काम करा जरा.
कसं आहे ना गाईज, जरा काम इथं फक्त मी आणि सूरजच चांगल्या प्रकारे करतो, बाकी सगळी खायला आणि बस खायला पाहिजे. मी आणि सूरजच एक नंबर काम करतो, आहे ना रे बाबा?
एक नंबरला नयन भाऊ, दोन नंबरला मी, तीन नंबरला तू. जे आहे ते आहे, खोटा नाही बोलू.
मी आज आज
बैठकीला जातो ना, खोटा नको बोलू. तिथे एवढा मोठा टेका लावलाय.
मी नाही बैठक बैठकीला नाही जात. चला आता गाईज, आमचा चिकन तुम्हाला दाखवतो कसा बनतो, एकदम भारी.
लोक युट्यूब यूज करतात म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ बनवतात पैसे कमवण्यासाठी, पण आम्ही भाई मजा मस्ती, आपल्याला हा आठवणी राहतील.
हाऊस पुरी करता हो.
आपण काय केले काय नाही, सर्व आठवणी राहतील.
कुठले कांड केलं
आपण इकडे आता कांदे पण कापू, ते पण एक आठवण राहील.
अं, पोरं बघतील तुझे घे बायका पोरं.
बायका बोलत आला बापूस आमचा कांदा कापाच्याच लायकीचा होता.
आणि तू इकडे नाही ये. आणि नाना आमचा चिकन धुवाच्याच लायकीचा होता.
बाई चिकन बनवायचे पण चिकन खायचे पण जमायला लागेल.
दाखव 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 दाखव.
चिकन धुतो गाईज, एकदम चिकना बरोबर चिकन
चिकन धुतोय.
अरे जेवण बनव तुम्ही जेवण.
धुतोय.
नाही नाही, मी चिकन बनवला ना मी करतो पुढच्या वर्षी दिवाळी
लवकरच गाईज, लवकरच गाईज तुम्हाला इथं लग्न बघायला भेटणार आहे पुढच्या वर्षी. तर पहिला म्हणजे आमच्या तिघांमध्ये पहिलं लग्न येतच होईल नयन भाऊचं, कारण की सगळ्यात मोठा.
नाही यांचा. नंतर ताई मगाशीच बोलत होती.
नाही, आपला जरा टाईम आहे, आपला जरा टाईम आहे.
नाही नाही, ताई मगाशीच बोलत होती की पुढच्या वर्षी दिवाळी झाल्या झाल्या लगेच दोन तीन महिन्यात तुझा पण हे करून टाकू, कारण ते फोटो वगैरे आलेत ना पप्पाच्या
हा
फोटो वगैरे फोटो वगैरे होणारच नाही, आपली जी मनात असेल तीच आहे.
मोबाईलवर तुझ्या फोटो आले ते. आज तुला फोटो व्हॉट्सअप येतील, बघून घे, त्यातून चॉईस कर कोणते आवडते.
हा म्हणायचं सगळ्या बघ.
लगेच दिवाळी नंतर डीजे वाजणार.
काय असा काय नाहीये, जी माझ्या मनामध्ये आहे, तिच्यासोबतच लग्न करणार, नाही तर कोण नको आपल्याला.
कोण तुझ्या मनात? आता आपली सर्व तयारी चालू आहे. इकडे कांदा कटिंग होले, तेजपत्ता, इकडे अख्खा मसाला.
पावभाजी मसाला पण आहे,
हे नाही नाही, तू काय गोचूंचा करत का या
यो हा हे बघ
तांबडे कापले आणि चिकन नाही मस्त धुतले रे.
चाट मसाला आहे, भाजी
योच तो चेहरा ज्याने चिकन धुतले.
होय, चिकन मसाला घे.
चिकनचा बादशाह आपण बादशाह.
आणि इकडे तेल गरम होतं.
हे बघ भाई, मैं आपले मी आपले सर्व मसाले माझ्या सोबतच घेऊन फिरत असतो.
ही सूरज, चीजचा काय बनवायचं आहे का तुला?
बरोबर. चीज मी घरी घेऊन जातो, राहून दे.
हे चिकन ठेवू का थोडा शिजू आपण असं.
आणि आशिषचा केक पण फ्रीजमध्ये ठेवलाय, मस्त मँगोवाला केक आणलाय, एकदम भारी.
मटन मटन मसाला पाहिजे.
दीड हजाराचा केक आणलाय, अख्खा रिअल मँगो. आणि इकडं जादू दाखवता मला, लांब राहते पहिले, दाखव लवकर.
गाईज आता बघा, आता जादू दाखवतो मला.
त्या आशिषच्या बड्डेचे फटाके.
गाईज
आता कांदा टाकू ग, टाक टाक.
थांब थांब नको थांब, मी
नाही चल तू तूच या कर, मी इकडे ओट्यावर बसू का तिकडे एक साईडला?
नको आवडा कष्ट नको घेऊ. थांब, आपला तेज पत्ता कुठे गेला? गाईज तुम्हाला एक सांगू का, आशिषचे पहिले खूप स्वप्न होते. आता त्याचा बर्थडे आला म्हणून मला आठवतंय. त्याचे असे स्वप्न होते की त्याच्या बर्थडेला प्रत्येकाने फटाके घेऊन यावं म्हणून म्हणून मी आज बाई रेसिपी बनवतो ना, शुद्ध बोलायला लागतं इव्हन लोकांना लोकांना समजायला पाहिजे वेळ.
नाही तू एवढं शुद्ध मराठी नको ना बोलू, असा थोडी आहे आपली भाषा, आपण स्वराची नाही, सर्वांना समजत.
हे बघ असं आपण हा तेजपत्ता सोबत कागद पण गेला असता आपण. ह्यो टाकला आपण तेजपत्ता, खोलून टाकावा कारण त्यामुळे कसं जरा तेजपत्ता जरा खुलून निघतो. आणि ह्यो
अरे पहिले कांदा टाक ना, नंतर तेज पत्ता टाक.
थांब रे, तेल जास्त टाकला आहेस बाळक तू.
राहून दे चल, थोडा तेलूस हो आपण.
आमचं पण असं वाटतं की आम्हाला पण आशिष सारखं व्हावं, कधीतरी उन्हातून झराळून निघावं. एवढा मसाला
आणि आशिष सारखा आम्ही काळा वाव.
चम्मच दे रे बाळका.
नयन तू उलटा आहेस.
हा
नाही नाही कांदा टाक ना पहिले.
थांब ना बाबा, थांब ना जरा दोन मिनिटं. आता बघ ना कांद्याला पण कसा, थांब ना जरा.
कांदा, अरे पहिले कांदा परतून घ्यायचा ना. तुझं काय थांब ना, जिरा बिरा जळून जाईल तोपर्यंत.
आता बघ ना कांद्यात कसं आहे, कसा जळून जाईल.
अरे नाही
अरे भाई आशिषच्या बर्थडेची पार्टी आहे, जिरा जळलाच पाहिजे ना, त्याच्यासारखा काला झालाच पाहिजे.
थांब ना बघ कसा भाई. आशिष तुझ्या बर्थडेला फटाके फोडतो आम्ही.
आता हे आम्ही दीड किलो चिकन आहे, पाच कांदे टाकताव,
Big size, show some big size.
तीन तीन गोचू यांच्या गावाच्या जायचं होतं ते.
गोचूनी मला वाटतं मागच्या वर्षी कांद्याची एक गोंद आणलेली
बरोबर तेल बघ, कांदा जास्त होला रे वाटते, अर्धा टोप तर कांद्यानेच भरला.
भाई. तवर तर मजा, अजून टांबोटा पण येणार आहे भाई आपल्याला.
तांबोटा नाही तर लगेच संपेल.
कंटिन्यू राहा, रास मजा येणार आहे.
काय इतकं सांगू, आशिषचे पप्पा आपला गोचूच्या पप्पानी मागच्या वर्षी कांद्याचे गोण आणलेली, तिथं अजून तीन कांदे बाकी होतं, मग ते आज यूज करून घेतलं. बरं काही झालं ते पण आशिषच्या बर्थडेच्या पार्टीला होईल, बाकी सर्व नंतर बघू.
चला भेटतो तुम्हाला, अजून सर्व यायचे बाकी आहे, जाम जण येणार आहेत, फुल मजा येणार आहे. स्पीकर आहे का का सांगू मागू?
डीजे मागवला डायरेक्ट, डायरेक्ट डीजे मागवला, Direct DJ.
डीजे डीजे मागवलाय का? आशिषचे बर्थडे बोलला डायरेक्ट बुलढाण्यापर्यंत आवाज गेला पाहिजे. भाई नाही जी पण लग्न करेल ना तिला तिला म्हणजे फायदा, कारण भाई जेवायला बनवायला तर आहे इथे शेठ.
काय
आणि आणि तुझ्या बायकोला पण फायदा. तुला
गाईज, इथे बघू शकता चिकनला किती मस्त रंग सुटलेला आहे.
रंग माझा वेगळा,
कारण गोचू
तुझा तुझा
रंग माझा वेगळा.
ए जालन्याचा मसाला नाही टाकला ह्यो.
सुधार सुधार. आणि इथं इथं जरा आपली बरं पिक्चर बघतायत.
काय सुधर सुधर
इथून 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 बादशाह आले ना गे, बादशाह आले, बादशाह आले
ए
हे बघा
बघ,
ए हॅपी दिवाळी.
काय रा राहुल शेठ, कसे आहात तुम्ही?
बादशाह आलाय बादशाह.
हॅपी दिवाळी.
नक्की ना?
दोन शब्द आपल्या मित्रासाठी आशिषसाठी.
आशिषचा आज बड्डे आहे, तर काय बोलावं, त्याचा चांगलं आयुष्य लाभो, त्याला लवकर मुलं हो पटापट.
मुलं
पण ते कसं वाटतं म्हणजे आजच्या दिवशी तो जन्माला आला, म्हणजे तुझ्या जीवनात त्याच्यामुळे काय बदल झाला?
काय बदल नाही झाला, पण एक चांगला हा एक चांगला मित्र भेटला मला.
नाही तुला वाटत असेल ना मधला एक हिरा आलेला आहे, लागेल बघ राहुल. हे नीट हिरा त्याचा चेहरा बघा.
AAGRI TREKKERS मधला हिरा हा जाम गोरा दिसतोय रे.
हिरा आणि हा एमसी एमसी स्टँडचा भाऊ भाऊ.
त्याची श्रीखंडची एजन्सी आहे, सांगितलं आम्ही.
आशिष आशिष तुला भेटलं का? आम्रखंड तरी भेटलं का तुला?
हे पण आशिष तुझ्या एवढा गोरा कसा दिसतो रे?
वहिनीच्या प्रेमाने
आशिष बर्थडे बॉयला घेतला.
गण्यानी, गण्यानी.
गाण्याला अजून तुम्ही ओळखला नाही, गाण्या डेंजर माणूस आहे जाम.
शपथ गण्यानी, शपथ गण्यानी.
हा.
हे चला केक कापून घेऊ चला. जाम पब्लिक आले. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि बाहेर तीन चार जण आहेत आणि मी एक.
ए, थांब ना. भाऊ आले.
बोल बोल. कोण आला नाही? कोण आला? माझ्या काय दिलं त्याला?
परफ्यूम मारलेला पाण्यामध्ये आणि त्याला
काय बोलता तुम्ही? गाण्याला ओळखला नाही अजून. गाण्याला म्हणजे डेंजर माणूस आहे. या पाण्याच्या बाटलीमध्ये यांनी परफ्यूम टाकलेला गाण्यानी आणि या चिंगाला प्यायला दिला. इकडे बघू चिंगा. ए थांब थांब थांब. ए चिंगा काय झाला?
त्याची का
काय झाला चिंगा सांग ना.
हे केली का चालू?
वन
हे चालू करून ठेव ना.
वन
हे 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 हिंदी झाली.
याला दाखव, याला दाखव, याला दाखव एकदा बाबा, दाखव याला, दाखव याला.
प्लॅनिंग प्लॅनिंग
नाही नाही दाखव याला.
त्याला आंबा खायचा आहे.
मँगो साठी चालले, रिअल मँगो तो.
हे बघा, ए कापून दे ना.
ये रे.
हे चल ना.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Ashish. Happy birthday to you.
हे नको रे.
Happy birthday to you.
शी नाका लागला याच्या बघ.
हे हे गण्या, हे, हे. लय फडका आणतो ते.
ए सूरज बस ना आता, खाशील प्लेट.
देव टाकून इथे साफसफाई करतोय.
तिथं इथं
हॅपी बर्थडे कुठे गेला?
यो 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 हॅपी बर्थडे.
ए ओ ओ ओ माझा कॅमेरा चालशील.
टाक टाकले, टाक टाक टाकले.
पहिल्याच केस नाही.
ते आम्हाला माहित आहे का सांगतो.
हे चला जेवू चला.
जय देऊ चला.
भाषा नको मारू. काय सुकी सुकी
गाईज हे बघा, यांनी कशी जोड घेतलेली आहे,
भाषा नको मारू नुसतं.
एकदम फुल खाली बसून जोड घेतले.
हे जो हाडकं घेऊन आलाय घरी खायला आणि
आणि गणेश भाऊ तर काय सांगू तुम्हाला, फुल फॉर्म मध्येच आहे. गणेश भाऊ, गणेश भाऊ कसं आहे जेवण?
दोन दोन प्लेट घेतले, दोन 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 प्लेट एक नंबर बनवलाय.
एक नंबर का?
हे दोन प्लेट घेतले सर.
ए सिगरेट असंच बसा, नॉर्मल बसा ना, इकडे तिकडे बघा.
हे व्हिडिओ बोलू ना, हे बोलू ना विकास, हे विकास त्याला बोलू ना.
जरा आशिष आशिषला बोलवा.
गण्याला घे नाही.
यायला त्याच्या हातात मास्क बॉटल. ए होय होय ए पण मी काय म्हणतो, जास्त जोरात नको मारू.
नाही नाही नाही
नाही ना, मोबाईल सगळं जाशील
हे काय नाही, जास्त जोरात नको मारू.
नाही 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 जास्त जोरात नाही मारणार.
जोर जोरात मोकाल.
हे हे गाईज गाईज सर्वांनी ना आस्ते मारायचं हा का?
दादा हे रावल्याला दे ना, बंद बंद करा, रावल्याला दे ना, बंद करा
हा
जोरात कोणीही मारणार नाही.
रावल्याला.
राहू घे तिकडे काढून.
ए चिंग्या, तिकडे बाहेरून लोक बघतील ना का?
ए चिंगा जा ना बाबा. ए
ए अरे इथे जा.
दादा काय दादा.
ए खात का नाही?
हेच मला पडत नाही.
यायला तो तिथं बसलाय.
हे बघ, तो तिकडे बसला रे, बोलवा ना त्याला.
ए फरसाण.
परत तुझ्या आईला किती आहे रे?
ए चिंग्या,
खेळायला काही किती आहे का? हा? चल.
दहा बारा म्हणजे लावड्या.
फिरायचा ना.
अरे हे नाही करत यार, कधीपासून वाटत.
ए चिंग्या, चिंग्याला
नाही दादा, मी थांबता.
ए,
बरोबर
पावडर फेकणारा युवा का आशिष?
नाही.
ए नाही ना बघ राहुल, नाही ना बघ, पावडर घेऊन लागलाय पत्रा पाठी.
हा. बघा आता पावडर.
त्याला दाखव ना यांनी आणि आशिष
अरे राहुलनी फेकली.
तुझ्या नाण्याचे डाग झाल्या, तुझ्या हातात होती.
गण्या.
ए थांबे, काच लाव, काच लाव.
ही बाटली.
ये, या, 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 या.
ए थांब थांब थांब. पडदा बंद करा, पडदा बंद करा.
बाबा बाबा.
ए तो पळाला, खेच खेच त्याला.
ए आशिष, ए आशिष.
हे गु- हे डिस्प्ले गेलं.
उज्ज.
गुच्चू.
कुठं?
ए, थांब ना. हे लाईट चालू करा खाली.
गोचूला घ्या, गोचूला घ्या, काय गोचूला काय घ्या, काय गोचूला घ्या.
ए राहुल्या.
मित्रांनो, इथं बघू शकता काय जबरदस्त गेम चालू आहे. आणि या गेम मध्ये
वास मग तुला एक जण लागून घेत
आशिषला फास्ट बसला, चिंगाला फास्ट बसला, अशा बऱ्याचशा गोष्टी झालेल्या आहेत.
इथं आपण रिअल नाही गेलेत बाबा.
ऑइल बिलच
हे आता आशिष वाजवले मान आता
आशिषने नयनच्या आशिषने पण पावडर पावडर केली लाईफ. This is calling.
उजेड जास्त आहे का? अरे बंद कर ना. मला दुखण्याला बरोबर जाणार ते क्लास.
इकडे लपलाय कसा
मोबाईल पडेल भाई.
नाही पण
हे दरवाजा लाव, दरवाजा लाव, दरवाजा लाव. गण्याने गण्याने मारला, गण्याने मारला, गण्याने मारला, गण्याने मारला, गण्याने मारला, गण्याने मारला.
ए राहुल, ए राहुल, राहुल त्याला चेहरा नीट टाकू यार.
ए रडायला आला नाही, नको ना आवरे जरा. ए मला मोबाईल द्या पहिला, मला मोबाईल द्या पहिला, मला मोबाईल द्या. तुम्ही बघू शकता आशिषने पावडर फेकली आणि माझा ह्यो असा हाल केले पूर्ण.
पत्रा पाटील
पण ना भाई एवढा लागून पण भाई बादशाह एकदम. हे बघ आता पण लोक मारतायत त्याला आमच्या गावात. आता बदला घेतोय, बदला घेतोय तो. बघू शकता याचे हाल कसे झाले. गण्या कमी मस्ती करत जा जरा. सूरज कशी मजा आली ना?
खूप मजा आली. नाही माझ्या पोटात दुखतोय जरा.
थांब जरा, आता आपण बाकी सर्वांना आपण विचारू. कसं वाटतं आशिष तुला?
काय बोला, मजा आली.
खूप मजा आली
त्याला विचार ना, मजा करून मजा आली, मार खाऊन मजा आली का? इथं नको बघू, इथं बघ तेलाची बॉटल वरती.
मला तेल बिल लागलं हातात.
गाईस, खूप मजा येते अशी गेम केलं. गाईस ओय मित्रांनो, कसा वाटला गेम आपला?
खूप छान वाटला. अजून अजून पोटात दुखायला लागला.
आणि बिचारीने मार पण जाम खाल्ला यांनी.
आणि काय आता सगळे गेलेले आहेत आणि आता घर बघा कसं शांत झालं आहे. आणि खूप खूप म्हणजे खूप पसारा असा तिकडे तिकडे झाला आहे. पण आता खूप थकलो पण आहे. आणि सगळे आता गेलेत आपल्या आपल्या घरी झोपायला. दोन वाज दोन अडीच वाजलेत, मी पण झोपतो. चला गाईस, तर ही व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडली असेल. या व्हिडिओमध्ये जाम एन्जॉयमेंट केली आणि आशिषचा बड्डे पण खूप सुंदरपणे सेलिब्रेट झाला आहे आणि खूप मजा केली या व्हिडिओमध्ये आम्ही. खरंच तुम्ही तुम्हाला पण खूप मजा येईल या व्हिडिओमध्ये आली असेल, सॉरी. सो नक्की तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पण व्हिडिओ नक्की शेअर करा सगळ्यांना. तर चला, बाय, गुड नाईट.